नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हसक. बुलेटिनच्या सुरुवातीलाच जी बातमी आहे ती तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, कारण 11 वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ही रक्कम तुमच्या खात्यात आली की नाही हे तुम्ही घरी बसूनच तपासू शकता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज देशातल्या शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. यावेळेला पंतप्रधान हे शेतकऱ्यांसाठी 18,000 कोटींचा किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता जाहीर करतील. 9 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळेला 6 राज्यातल्या शेतकऱ्यांसोबत संवाद साधतील, तसंच शेतकरी आपले अनुभव सुद्धा मोदींसमोर मांडणार आहेत. त्यामुळे 11 वाजता खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात.